निवडणुकीच्या धामधुमीत संजय राऊत मोठ्या अडचणीत आल्याचं दिसतंय. संजय राऊत यांना कोर्टाकडून दोषी ठरवण्यात आलंय. त्यांना कोर्टाने पंचवीस हजारांचा दंड ठोठावलाय. याचबरोबर पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षाही ठोठावण्यात आली. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी केलेल्या मानहानीच्या तक्रारीत त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. नेमकं काय आहे प्रकरण? संजय राऊतांना अटक होणार आहे का? सोमय्यांनी राऊतांवर का केला होता मानहानीचा दावा? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. Sanjay Raut यांनी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्यावर शंभर कोटी रुपयांच्या शौचालय घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता. दोन हजार बावीस सालचं हे प्रकरण आहे. त्यावर आपल्यावरील आरोप निराधार आणि अवमानकारक असल्याचं म्हणत मेधा सोमय्या यांनी राऊतांवर शंभर कोटी रुपयांचा मानहानीचा खटला दाखल केला होता. शिवडी न्यायालयात यावर सुनावणी झाली. राऊतांनी बारा एप्रिल दोन हजार बावीस ला सामना वर्तमानपत्रातील लेखात त्यांनी लिहिलं होतं की मेधा सोमय्या यांनी राजकीय ताकदीचा वापर केला, तसेच मीरा भाईंदर परिसरातील एकशे चोपन्न पैकी सोळा शौचालये बांधण्याचं कंत्राट घेतलं. या कंत्राटाचा वापर करून मेधा सोमय्या यांनी तीन कोटी नव्वद लाखांचा घोटाळा केल्याचा राऊतांनी आरोप केला होता. त्यावर मेधा सोमय्या यांनी शिवडी न्यायालयात मानहानीचा अर्ज केला होता. या खटल्यात कोर्टाने संजय राऊतांना दोषी धरल्याने त्यांना मोठा धक्का बसलाय. या प्रकरणी कोर्टाने राऊतांना पंधरा दिवसांच्या कैदेची शिक्षा सुनावली असून पंचवीस हजार रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा राऊतांना तुरुंगात जावं लागणार का असा प्रश्न पडतोय. राऊतांना आता तुरुंगवास टाळण्यासाठी जामिनासाठी अर्ज करावा लागणार आहे. तसेच वरिष्ठ कोर्टातही या निकालाविरोधात ते दाद मागू शकतात. अशाच राजकारणातील घडामोडी आम्ही दररोज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्या मिस होऊ नयेत म्हणून सरकारनामाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.